आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दोन हजार पंचवीस दरम्यान मोठ्या प्रमाणावर वारकरी व नागरिकांची गर्दी झालेली असताना गर्दीचा फायदा घेत मोबाईल व गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून चोरणाऱ्या टोळक्याचा पर्दाफाश गुन्हे शाखा युनिट पाच व सहाच्या पथकांनी केला आहे. पालखी मार्गावर मोबाईल चोरी व चैन स्नॅचिंग सारख्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली हे पथक तैनात करण्यात आले होते. संबंधित पथकाने वरिष्ठांच्या सूचनानुसार तपासात गती देत संशयितांवर पाळत ठेवून कारवाई केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी प्रथम महिला आरोपींच्या एका टोळीचा छडा लावला. पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार नितीन मुंडे आणि कानिफनाथ कारखिले हे पेट्रोलिंग दरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकासह काम करत असताना अभिलेखावरील पाच महिला व पुरुष आरोपींना ताब्यात घेतले. या आरोपींमध्ये चांदणी शक्ती कांबळे, रीटा उर्फ गंगा नामदेव कांबळे, बबिता सूरज उपाध्ये, पूजा धीरज कांबळे सर्व राहणार उदगीर लातूर आणि गणेश विलास जाधव राहणार सोलापूर यांचा समावेश आहे. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी एकूण बावीस पॉईंट पाच तोळे वजनाचे मिनी गंठण व मंगळसूत्र अंदाजे किंमत एकोणीस लाख एक्केचाळीस हजार तीनशे दहा रुपये असा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या आरोपींकडून हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे चार दोन व लोणी काळभोर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल गुन्ह्यांचा तपास उघडकीस आला आहे. याशिवाय पालखी सोहळ्यादरम्यान मोबाईल चोरी करणाऱ्या दुसऱ्या टोळीतील दोन युवकांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यात अरबाज नौशाद शेख वय एकोणीस वर्षे राहणार महाराजपूर साहेबगंज झारखंड आणि एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाचा समावेश आहे. या दोघांकडून पोलिसांनी चार लाख पन्नास हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपन्यांचे एकूण चौदा मोबाईल हँडसेट हस्तगत केले आहेत. या कारवाईत हडपसर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंच्याण्णव दोन हजार पंचवीस, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे शहाण्णव दोन हजार पंचवीस व वानवडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चौऱ्याहत्तर दोन हजार पंचवीस या तिन्ही मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांचा तपास उघडकीस आणण्यात आला आहे. तपास प्रगती पथावर असताना उर्वरित मोबाईल हँडसेट व सोन्याच्या दागिन्यांचे मूळ मालक कोण आहेत याचा शोध पोलीस घेत आहेत. या पार्श्वभूमीवर पालखी दरम्यान मोबाईल किंवा दागिने चोरीस गेलेल्या नागरिकांनी हडपसर व वानवडी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलिसांनी केले आहे. त्याचप्रमाणे वीस जून दोन हजार पंचवीस रोजी विश्रांतवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हे शाखेच्या पथकाने विशेष कारवाई करत एकूण पंचवीस संशयितांना ताब्यात घेतले. त्यापैकी अठरा संशयितांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे अठ्ठावीस अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. उर्वरित सात अल्पवयीन मुले असल्याने त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात सुपूर्त करण्यात आले आहे.
या संपूर्ण कारवाईत गुन्हे शाखा पथकाने एकूण तेवीस लाख एक्क्याण्णव हजार एकशे तीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत पालखी सोहळ्यादरम्यान सुरू असलेल्या चोरीच्या घटनांवर मोठा आळा बसवला आहे. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे युनिट पाच व युनिट सहा गुन्हे शाखेकडील पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, पोलीस निरीक्षक संजय पतंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक मदन कांबळे तसेच पोलीस अंमलदार राजस शेख, नितीन मुंडे, कानिफनाथ कारखिले, प्रताप गायकवाड, विनोद शिवणे, पल्लवी मोरे, स्वाती तुपे, बाळासाहेब सकटे, अकबर शेख, शेखर काटे, ऋषिकेश व्यवहारे, ऋषिकेश ताकवणे, सचिन पवार, कीर्ती मांदळे, प्रतीक्षा पानसरे, निलेश साळवे, सुहास डोंगरे, वैशाली इंगळे, ज्योती मुलका, वैशाली खेडेकर, सारंग दळे, निर्णय लांडे व जावेद शेख यांच्या पथकाने केली आहे.